नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जैन प्रकोष्ठच्या निर्मितीनं जैन समाजाला न्याय, रावसाहेब पाटील यांचं प्रतिपादन. भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ आणि महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आणि आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बार्शी येथे बैठक पार पडली. या बैठकीत भाजपचे जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांनी जैन प्रकोष्ठच्या माध्यमातून जिल्हा व तालुका स्तरावर संघटनात्मक बळकटी आणता येईल, तसेच जैन समाजाच्या अडचणी एकत्र करून त्या शासन दरबारी प्रभावीपणे मांडता येतील, असं प्रतिपादन केलं. ते पुढे म्हणाले की जैन समाजाची एकजूट निर्माण करण्यासाठी जैन प्रकोष्ठ हे व्यासपीठ महत्त्वाचं आहे. समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रश्नांवर उपाय शोधण्यासाठी हे प्रकोष्ठ पुढाकार घेणार आहे. संघटना मजबूत करण्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर समित्या लवकरच नेमण्यात येणार आहेत. तसेच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनपूर्वक अभिनंदन करतो, असं त्यांनी सांगितलं. याप्रसंगी महामंडळाचे अध्यक्ष श्री ललितभाई गांधी यांनी महामंडळाच्या स्थापनेमागील उद्दिष्ट स्पष्ट केली. जैन समाजाला शासन स्तरावर सर्वांगीण मदत मिळावी यासाठी हे महामंडळ स्थापन झालं आहे. शिष्यवृत्ती योजनांद्वारे विद्यार्थ्यांना आधार, जैन समाजातील स्त्री पुरुषांना उद्योगधंद्यासाठी भांडवल, जैन साधूंच्या विहारासाठी आणि निवासासाठी व्यवस्था, तसेच शैक्षणिक संस्था स्थापन करण्यासाठी मदत अशा विविध योजनांचा लाभ जैन समाजाला मिळणार आहे. लवकरच जिल्हास्तरीय कार्यकारिणी स्थापन करून या योजना सर्वदूर पोहोचवल्या जातील, असंही त्यांनी सांगितलं. बैठकीस जैन प्रकोष्ठ पश्चिम महाराष्ट्र विभागाध्यक्ष श्री प्रशांत गौंडाजी, सांगली जिल्हाध्यक्ष श्री शीतल पाटील, डॉक्टर ध्यानचंद्र पाटील, सुमतीलाल पुणीत, सुभाषजी लोंढा, बाहुबली नगरकर, महेश बाफना, जयचंदजी पूर्णा आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीचं उत्कृष्ट नियोजन जैन प्रकोष्ठ पश्चिम विभाग प्रमुख श्री लखन बाफना यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.